इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
रुकडी येथे खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य स्वच्छता अभियान. कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय धैर्यशील दादा माने यांच्या वाढदिवसानिमित्त रुकडी येथे स्वच्छ व सुंदर गावासाठी विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. माजी डेप्युटी सरपंच तसेच आरोग्य व स्वच्छता समितीचे सभापती शीतल खोत यांच्या संकल्पनेतून हे अभियान यशस्वीरित्या पार पडले. लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट व रुकडी ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने गावातील प्रमुख ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानात संस्थेच्या माध्यमातून प्राचार्य श्रीमती निकम मॅडम, कराळे सर, संभाजी भोसले, मकानदार मॅडम तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, एन सी सी व एन एस एसचे विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमासाठी सरपंच राजश्री संतोष रुकडीकर, उपसरपंच पाकिजा राजू मुलानी, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, सदस्या, ग्रामविकास अधिकारी, गावातील तरुण मंडळे, ग्रामपंचायतीचे कर्मचारी तसेच नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी आरोग्य व स्वच्छता समितीचे सभापती श्री शीतल खोत यांनी स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करत सर्व सहभागी घटकांचे मनापासून आभार मानले. या अभियानामुळे गावात स्वच्छतेबाबत जनजागृती होऊन सकारात्मक संदेश गेला आहे. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.